सणही संपले, खूप साऱ्या जबाबदाऱ्या पण पार पाडल्या, खूप सारी धावपळही झाली आणि त्यानंतर आपल्या गृहिणींना आलेला आहे तो म्हणजे आळस आणि थकवा. तर तो आलेला थकवा आणि आळस कसा दूर करायचा त्या संदर्भात मी तुमच्याशी आज बोलणार आहे. चला त्या आधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल आणि सगळ्यांची दिवाळी खूप छानही गेली असणार, खूप सारी धावपळी झालेली असणार आणि जबाबदारी आहे की त्या पण आपण पार पाडलेल्या असणार. आणि हे सगळं करत असताना आपल्या शरीराकडे आपण बघत नाही. आपल्याला असते ती साफसफाई, फराळ, बाकीची कामं, मुलांची एक्झाम, ते सगळं ह्या पिरियडमध्ये येत असतं आणि त्यामध्ये आपलं शरीर आणि मन दोघंही थकत असतं. पण तरी आपण गृहिणी असतो की सगळं काही आपण पार पाडत असतो आणि आपण असतो म्हणून सणवारालाही उत्साह असतो, हे काही खोटं नाही आहे. तर मा माझं पण असंच काही झालेलं आहे आणि माझ्या मनातही तो विचार आता आलेला की अरे यार, किती आळस आलेला आहे, खूप असा कंटाळा आलेला आहे, काही खायची सुद्धा इच्छा होत नाही आहे, म्हणजे काय करावं काहीच कळत नाही आहे, फक्त झोपावंसं वाटतंय, आराम करावासा वाटतोय. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की मला असं वाटते की मी थोडीफार जाड होते, माझं वजन वाढतंय, तर कशामुळे? तर मी काल विचार केलेला की असं का होत असेल बरं, आणि मग मला आठवलं की माझ्या मनात असे विचार चालू आहे, म्हणजे माझ्यासोबत असं घडतंय, असं माझ्या मैत्रिणीसोबत पण होत असेल का? तर आपण त्यांच्यासोबत असं गप्पा गोष्टी करूयात का, की तेही आपल्याला सांगतील की हो त्यांच्यासोबत असं काही होतंय. तर चला, तेच आहे झालेलं काय आहे हे बघा. ऑलरेडी दिवाळी होती, दिवाळीमध्ये आपल्याला साफसफाई असते ती आपण खूप सारी केली. त्यानंतर खूप सारे कामं असतात, एक्स्ट्रा वर्क असतो आणि म्हटलं नाही तरी डेली रुटीनच्या व्यतिरिक्त खूप सारी कामं आणि रोजचा स्वयंपाक आहे की जो अजिबात टळलेला नसतो. तर हे सगळं करत करत आहे ना आपलं शरीर खूप असं थकल्या जातं, खूप दमायला होतं. पण आपण ते उत्साह असतो आपल्याला सणाचा, त्यामुळे आपण तेव्हा आपल्यामध्ये खूप एनर्जी असते. आणि एकदा का सणवार झाले की त्यानंतर असं खूप आळस अंगामध्ये घुसतो, असं वाटतं की नको आता काहीच नको करायला. तर मी याच्यावर एक उपाय काढलेला आहे की तो म्हणजे की लगेच आपण एक्स्ट्रा कामं करायला लागायला नको, म्हणजेच की साफसफाई वगैरे एक्स्ट्रा वर्क ते काहीच करू नका. जे आपले डेलीचे कामं चाललेले आहेत तेवढेच तुम्ही करा, बाकी एक्स्ट्रामध्ये जास्त अडकू नका, जेणेकरून काय होईल तुम्हाला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळेल, थोडं रिलॅक्स होईल आणि तुमचाही थकवा थोडा दूर होईल. असं मी केलेलं आहे. आता सध्या तरी माझं एक्स्ट्रा वर्क काहीच नाही चाललेलं आहे, भरपूर अशी झोप घेते, सकाळी पण उशिरा उठते आणि दुपारी पण मस्त झोप चाललेली आहे. हे एक कारण आहे की जे माझं आठ दिवसात वजन वाढणार आहे. आणि सगळ्यात मेन कारण म्हणजे फराळ. बापरे, माझं ते इतकं तोंड चालू आहे सध्या. मुलांनी मागितलं का, मुलांना दिलं का, आपल्या तोंडात गेलंच. आणि एवढे डब्बे भरलेले आहेत की ते असं वाटतं की खातच राहावं. आणि खाताना विचार येतो की अरे यार, मी किती गोड खाते, माझं वजन किती वाढेल. पण पुन्हा असं वाटतं की अरे जाऊ दे, हे संपल्यावर कुठे खायचंय. असं काही माझ्यासोबत आता होतंय, तुमच्यासोबत पण असंच घडतंय का मला नक्की सांगा. आणि मुलं घरात, त्यामुळे मुलं मागतातच की मम्मी एखादा लाडू दे. मुलांना लाडू दिला गेला सकाळी की एक माझ्या तोंडात जाणार, दुपारी दिला का पुन्हा माझ्या तोंडात जाणार. बापरे, म्हणजे इतकं ते लाडू इतकं गोड माझ्या शरीरात जातंय ना की मला अक्षरशः असं वाटायला वाटायला लागलेलं आहे की माझी कंबरची साईज नक्कीच वाढणार आहे. इतकं म्हणजे मला टेन्शन पण आलेलं आहे. पण मग पुन्हा असं म्हणतात वाटतं की जाऊ दे यार, नंतर कुठे मी वर्षभर खाते, एवढे डब्बे संपले की आपण स्टॉप होणार आहे. तिथं काय चालू झालंय, शिवायचं ड्रॉइंग दाखवायचं काम. म्हणजे मी तिकडे कपड्यांच्या घड्या घालत होती तोपर्यंत शिवायने लगेच इथे त्याची ड्रॉइंग काढायला सुरुवात केली. आणि खूप छान ड्रॉइंग काढत होती. बघा किती मस्त अशी ड्रॉइंग त्याने काढलेली आहे. आणि मेन म्हणजे तो हे सगळं स्वतः करतो आणि छान असं मस्त करत असतो. तर चला, आपला टॉपिक होता की वजन वाढणार. आणि तुमच्याकडे पण चहा आणि शंकरपाळे याचा नाश्ता चालू आहे का, मला नक्की कमेंट करा. माझं तरी सकाळी सकाळी उठल्या उठल्या हेच चाललेलं असतं, चहा आणि शंकरपाळे. आणि त्याच्यामुळे माझं वजन तर नक्कीच वाढणार. चहा पण गोड, शंकरपाळे पण गोड आणि खूप सारं म्हणजे स्वीट हे शरीरात चाललंय. आणि जेवढी जास्त साखर आपल्या शरीरात जाणार तेवढं आपलं वजन वाढणार असं असतं. ते पण मला एक टेन्शन आलेलं आहे. कारण झालं कसं आहे, सकाळी उशिरा उठतोय त्याच्यामुळे आराम, पुन्हा दुपारी झोप होते एक दोन तास त्याच्यामुळे आराम. आणि थर्ड गोष्ट म्हणजे दिवाळीचा फराळ. आता हे दोघं डब्बे पण बघा फराळाचेच वरती आहे. आणि बेडरूममध्ये पण दोन डब्बे ते पण वरतीच आहे. कारण होतं कसं की मुलं सारखं मागतात आणि मग पुन्हा काढा ठेवा काढा ठेवा, त्याच्यापेक्षा मी वरच ठेवलेलं आहे. आणि वर ठेवलं त्याचाच मला तोटा होतोय की माझ्या तोंडात सारखं ते फराळाचं जात आहे. आणि होतं काय, फराळाचं हे खाल्लं जातं ते खाल्लं जातं आणि ऐन जेवायच्या वेळेस जेवायची इच्छा राहत नाही. आणि मग आपल्या गृहिणींना असं वाटतं की हे खावंसं वाटत नाही, ते खावंसं वाटत नाही. हे बघा, इकडे पण दोन डब्बे वरतीच आहे, मी आत्ताच तुम्हाला बोललेले. इकडे आहे चिवडा शेव. आणि चिवडा आणि शेव हा माझा परमचा आवडता आयटम आहे. त्यामुळे त्याला जेव्हा पटलं तेव्हा तो खुर्चीवरून घेणार, डब्बा उघडणार आणि खाणार. आणि ते बघा किती मस्ती चाललेली, संध्याकाळची वेळ आहे, त्याला मी फ्रेश करत होते तर त्याची मस्ती काही थांबायचं नाव घेत नव्हती. आणि त्याची मस्ती बघूनही माझा थकवा थोडा दूर होत असतो. असं वाटतं की नाही, काहीतरी एनर्जेटिक घरामध्ये आहे, आपण जरी थकलो तरी तो काही थकणार नाही आहे आणि आपल्याला फुल एनर्जी देणार आहे. तर अशी काही माझ्या परमची मस्ती चाललेली होती. म्हणजे साधं तयारी करताना सुद्धा तो एका जागेवर उभा राहत नाही आणि खूप सारा आगाऊपणा त्याचा चालूच असतो. आणि खरं जास्त गोड जाण्याचं कारण आहे ना माझा परमच आहे की त्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ लाडू लागतातच आणि त्याने लाडू खाल्ला की मला खायची इच्छा होतेच, कारण मला पण लाडू प्रकार खूप आवडतो आणि लाडू अजून गोड सगळं काही मला आवडतं आणि त्याने खाल्लं का मी पण खाऊन घेते. माझा प शिवाय आहे की ज्याच्याकडे चकलीचा खूप आवडता प्रकार आहे. इकडे बघा त्याचा डान्स चालू झाला. काय करावं यार या परमला, अजिबात शांतता नाही याच्या जीवाला. चालूच असते त्याची एक अशी मस्ती आणि डान्स. आता त्या आणि खूप सारा आगाऊपण आहे. तर परममुळे माझ्या माझ्याकडनं गोड जास्त खाल्ल्या जातं आणि शिवायमुळे चकल्या वगैरे ते जास्त खाल्ल्या जातं आहे. तर मला पण ते एक टेन्शन आहे की माझं वजन वाढतं की काय, मग ते टेन्शन होतं. आणि त्यात झालं काय, चपाती जास्त खाण्यात आलेली आहे. सणवार म्हटलं की आपण पोळ्याच खातो, भाकरी टाकत नाही, तसंच काही घडलेलं. म्हणून मग मी काल पहिले जाऊन बाजरी दळून आणलेली आणि म्हटलं आजपासून आपलं रुटीन सुरू, शिस्तीत दोन टाईम भाकरी खायची आणि भाजी खायची, बाकी फराळ शक्यतो कमी खायचा. आणि सगळ्यात मेन म्हणजे चपाती, त्या चपातीने ना खूप सारं वजन पण वाढतं आणि नकोच असं वाटतं आता. त्याच्यामुळे मी बाजरी काल दळून आणलेली आणि मस्त असं करणार होते उसळची भाजी आणि भाकरी, असं काही मला करायचं मी ठरवलेलं होतं. पण माझा शिवाय होता की त्याचं चाललेलं नाही, मला वांगेच खायचे, कारण सगळ्यांना वांगे घरात खूप आवडतात, माझ्या शिवायला पण आवडतात. त्यामुळे काल पुन्हा मी वांगे आणले, काही कोथिंबीर कढीपत्ता आणला आणि बाजरी दळून आणलेली. आणि एक खरं सांगते, जेव्हापासून आम्ही बाजरी खायला लागलो आहे ना तेव्हापासून आमचं वजन खरंच कमी आहे, पोट पण फुगत नाही आहे आणि मेन म्हणजे वजन जे आहे ते आटोक्यात आहे. तर आपलं चाललेलं होतं की आळस आणि थकवा कसा दूर करायचा. मी पहिला पॉईंट सांगितलाच आहे की तुम्ही लगेच एक्स्ट्राची कामं करायला लागू नका, थोडी विश्रांती घ्या आणि सकाळी उठल्या उठल्या लगेच कामं करायची पण गरज नाही आहे. थोडंफार तुम्ही हळूहळू आवरलं तरी चालेल आणि पूर्ण दिवस हा आपलाच आहे, कारण आता सध्या मुलांना शाळेला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे तुम्ही रोजची कामंही हळूहळू करा. आणि शक्यतो जर तुम्हाला जमलंच कोणासोबत बाहेर फिरायला तर मग फॅमिलीसोबत ट्रिप काढा, नाही तर मैत्रिणींसोबत ट्रिप काढा. दोन दिवस बाहेर जाऊन या या सुट्ट्यांमध्ये, जेणेकरून तुम्हाला रिलॅक्स फील होईल आणि थोडं आपण म्हणजे म्हणतात ना कामातून गडबडीतून स्वतःसाठी वेळ काढलाय असं होईल आणि ह्या सुट्टींचा पण उपयोग चांगला होईल. तर जमलं तर मैत्रिणींसोबत किंवा फॅमिलीसोबत नक्की बाहेर जा, तुमचा थकवा आणि आळस हंड्रेड पर्सेंट दूर होईल. आणि पुढचं एक आहे की म्हणजे खाण्यावर काय म्हणता कंट्रोल ठेवा. जसं की मी ठेवलेलं नाही आहे माझ्या खाण्यावर कंट्रोल आणि ते आता मला करावं लागणार आहे. तर तुम्ही पण खाण्यावर कंट्रोल ठेवा, जेणेकरून खूप सारं खाल्लं जाणार नाही आणि आपलं वजनही वाढणार नाही. आणि जेव्हा आपण स्वयंपाक करतो तो आप म्हणजे आपण जेव्हा स्वयंपाक करून जेवायला बसतो तर आपल्याला जेवणही नक्की जाईल. आपल्या हे लक्षात येत नाही की आपण दिवसभर खात असतो, त्याच्यामुळे जेवताना आपल्याला जेवायची इच्छा राहत नाही. पण आपल्याला असं वाटतं की थकवा खूप आला आहे, काम खूप झालं आहे, आळस आला आहे म्हणून आपण जेवत नाही. तर माझे तरी लक्षात हे तीन चार पॉईंट आलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, मी जे बोलते ते बरोबर आहे का? तुम्हाला पण दिवाळीनंतर आळस थकवा आलेला आहे का? मला नक्की कमेंट करा. आणि अजून बाहेर पण माझ्या पंत्या वगैरे लाईटिंग वगैरे सगळं लावलेलं आहे दिवाळीचं, ते पण मी अजून काढलेलं नाही आहे का? तर आता येणार आहे तुळशी विवाह आणि मी गेलं दोन तीन वर्ष तुलसी विवाह प्रत्येक वर्षी लावते, तर त्याच्यामुळे ह्या वर्षी पण तुलसी विवाह करावा अशी माझी इच्छा आहे. पण सगळं त्या पावसावर आहे. जर पाऊस चालूच असला तर माझं होईल का नाही काय माहीत. आणि हा मूड खराब होतो का आता ह्या पावसामुळे पण मूड खराब व्हायला कारण लागत नाही, पण हा जो पाऊस आहे की जो आता नोव्हेंबर आला तरीसुद्धा हा पाऊस जायचं नाव घेत नाही आहे, त्याच्यामुळे पण आपला थोडा मूड खराब होतोय, मूड ऑफ होतोय, कारण बाहेरचं वातावरणही ठीक नाही आहे, त्यामुळे सुद्धा हे सगळं काही बदल होत आहेत. तर तुमच्याकडे पण असंच काही होतंय का? तुमचाही मूड खराब होतोय का? ते मला नक्की कमेंट करा. आणि माहेरी गेलेले चार दिवस लगेच संपून जातात, पुन्हा घरी आलं की आपलं रुटीन सुरू होऊन जातं. मला तरी आजचा दिवस फ्री आहे, कारण उद्यापासून माझं रुटीन नेहमीच सुरू होणार आहे. परमची स्कूल, शिवायची स्कूल, ट्युशन, त्यामुळे नंतर मलाही टाईम भेटणारच नाही आहे. मग त्या वेळेस आपलं पुन्हा डेली रुटीन सुरू होऊन जाईल. पण मुलांची स्कूल सुरू व्हायच्या आधी तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला या आळस आणि थकव्यातून बाजूला करा आणि नंतर आपले कामं सुरू करा. आणि जेव्हा तुम्ही डेली रुटीन चालू कराल ना, तर तेव्हा तुम्हालाही कळणार नाही की आपलं आळस आणि थकवा कधी निघून गेलेला आहे. सध्या कसं सगळं आरामात चाललेलं आहे ना, उशिरा उठायचं आणि उशिरा आवरायचं, त्याच्यामुळे पण आपल्याला आळस हा आलेला आहे. आणि मेन म्हणजे उठल्यावर बसले तर बसूनच राहू नका, तुम्हाला अजून आळस येईल. त्याच्यापेक्षा हळूहळू का होईना काम हे चालू ठेवलं पाहिजे. आता माझंच बघा, किचन मी आवरलं तर तोपर्यंत इकडे माझ्या परमने हॉल खराब करून ठेवलेला होता की जो मला पुन्हा आवरावा लागणार आणि लागेलच हे मला माहितीच होतं. तर तुमच्यासोबत असं काही घडतंय का मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला माझ्या ज्या टिप्स आहे त्या कशा वाटल्या त्याही नक्की सांगा. आणि जर काही चुकलं असेल तर तेही मला नक्की कमेंट करा. आणि मला तरी आळस आणि थकवा हा आलेलाच आहे, पण तो मी दूर करण्याचा हळूहळू प्रयत्न देखील करत आहे. तर तुम्ही काय टिप्स यूज करताय तेही मला नक्की कमेंट करा. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.